मित्रांनो, जपान कधीच कोणाचा गुलाम राहिला नाही. इस्रायलप्रमाणे तेथेही स्वाभिमानी लोकच राहतात. अमेरिकेने त्यांच्यावरती एकेकाळी अणुबॉम्ब टाकले, पण जपान पुन्हा उभा राहिला. पण त्यानंतर मात्र त्याने अमेरिकेकडून एक गवताच्या काडी सुद्धा विकत घेतली नाही, एक गवताचा तुकडा सुद्धा घेतला नाही. मित्रांनो, एक भारतीय गृहस्थ सुमारे वर्षभर जपानमध्ये राहत होते. ते अनेक लोकांचे मित्र झाले होते, <clears throat> पण तरीही त्यांना सतत असं वाटत होतं की जपानी लोक भारतीयांपासून एक मर्यादेत राहतात, मर्यादा राखून राहतात. तिथल्या कोणत्याही मित्राने त्यांना साधं घरी कधी चहा प्यायला सुद्धा बोलवलेलं नव्हतं. बांधवांनो, ही गोष्ट त्यांना फार सतावत होती, खटकत होती. म्हणून शेवटी त्यांनी एका जवळच्या मित्राला विचारलं की हे असं का घडतंय? बांधवांनो, थोडा संकोच केल्यानंतर त्या मित्राने जे काही सांगितलं ते ऐकून तो भारतीय गृहस्थ निशब्द झाला, थक्क झाला. तो जपानी मित्र म्हणाला, आम्हाला ही भारतीय इतिहास शिकवला जातो, पण प्रेरणा घेण्यासाठी नाही तर शिकण्यासाठी. तो असं का म्हणाला? कारण ब्रिटिशांनी भारतावरती बांधवांनो 200 वर्ष राज्य केलं. त्यावेळी भारतात किती ब्रिटिश होते? भारतीय गृहस्थ म्हणाला, सुमारे 10,000. मग 32 कोटी लोकांवरती अत्याचार कोणी केले? ते तुमचेच लोक होते ना. जेव्हा जनरल डायरने फायर असं म्हटलं तेव्हा 1300 निशस्त्र लोकांवरती गोळ्या कोणी चालवल्या? त्यावेळी तिथे ब्रिटिश सैन्य बिलकुल नव्हतं. तर कुठलं सैन्य होतं? भारतीय सैन्य होतं. मग एक जरी गोळीबार करत्याने म्हणजे भारतीय सैनिकाने जनरल डायरवरती गोळी का मारली नाही? एवढं मोठं भारतीयांचं गुलामीचं मन आहे. मग त्याने भारतीय गृहस्थाला विचारलं, सांगा बघू, भारतामध्ये किती मुघल आले होते, किती वर्ष त्यांनी भारतावर राज्य केलं आणि भारताला गुलाम बनवलं आणि तुमच्याच लोकांचं धर्मांतर करून तुमच्या विरुद्ध उभं केलं. तुमचे स्वतःचे भाऊ फक्त जिवंत राहण्यासाठी धर्म परिवर्तित झाले. काही पैशांच्या लालसेत स्वतःच्या लोकांवरच अत्याचार करू लागले, स्वतःच्याच लोकांशी गैरवर्तन करू लागले. तुमच्या देशात चंद्रशेखर आझाद सारखे लोक स्वातंत्र्यासाठी वेडे झाले, पण काही पैशांच्या हव्यासात तुमच्याच लोकांनी त्यांना पकडून दिलं. भगतसिंगासारखे क्रांतिकारकाला वाचवायला कोणीच पुढे आलं नाही. प्रत्येक गोष्टीवरती प्रश्न उपस्थित केले गेले. गांधीजी जे मृत्यूपर्यंत उपोषणच करायचे, त्यांनी भगतसिंगासाठी 2 दिवसांचं उपोषण का केलं नाही?
म्हणून मित्रा, तुमचेच लोक शतकानुशतके स्वतःच्याच लोकांचा जीव घेत आले आहेत. का? फक्त कारण आहे पैशासाठी. या स्वार्थी, फसव्या, विश्वासघातकी शत्रूंशी मैत्री आणि भावांशी गद्दारी या वागणुकीमुळे आणि मानसिकतेमुळे आम्हा जपानी लोकांना भारतीयांबाबत नेहमी शंका उपस्थित होते. म्हणूनच आम्ही शक्यतो भारतीयांपासून थोडं अंतर ठेवून राहतो. मित्रांनो, त्यांनी सांगितलं, जेव्हा ब्रिटिश हाँगकाँग आणि सिंगापूर सारख्या छोट्या देशात गेले तेव्हा एकही माणूस त्यांच्या सैन्यात सामील झाला नाही, कारण त्यांना स्वतःच्या लोकांविरुद्ध लढायचं नव्हतं. लक्षात घेण्यासारखा मुद्दा आहे. हे आहे भारतीयांचं दुहेरी वागणं, की बहुतेक भारतीय स्वतःला कोणत्याही क्षणी विकायला तयार असतात. आणि हे भारतात आजही घडतंय. लोक कुठेही मतदान करतात फक्त मोफत गोष्टींसाठी, शेळ्यांसारखे वागतात. त्यांना हेच कळत नाही, जिथे ब्रिटिशांनी लढू दिलं नाही तिथे कोण लढणार. कोणी एक गरम चादर दिली तर ते स्वतःची लोकर कापून देतील. आंदोलन असो किंवा कोणताही मुद्दा, देशद्रोही किंवा स्वार्थासाठी असणाऱ्या गोष्टींमध्ये आजही भारतीय राष्ट्रीय हिताला दुसऱ्या क्रमांकावर ठेवतात. तुमच्यासाठी मी आणि माझं कुटुंब हेच प्रथम असतं. समाज, धर्म आणि देश या गोष्टींचा कचरा झाला तरी चालेल. जर देश मजबूत नसेल तर तुमचं घर कसं मजबूत राहील याचा साधा विचारही तुम्ही लोक करत नाही. बांधवांनो, हे कडवट आहे पण हे सत्य आहे. या व्हिडिओविषयी तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हायला विसरू नका. एवढीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय संविधान, जय भारत मित्रांनो.